लातूर नांदेड महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच. लातूर नांदेड तीनशे एकसष्ट महामार्गावर एक अपघात, एक जण मृत्यू झाल्याची घटना. आमचे प्रतिनिधी नागनाथ ससाने यांनी दिलेले सविस्तर वृत्तानुसार लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट अहमदपूर जवळील थोरलेवाडी पाटील जवळ ट्रक क्रमांक M H twenty six B E seven zero double one ही ट्रक शिरूरकडून नांदेडकडे जात असताना मोटरसायकल क्रमांक M H twenty four Y seven nine zero one ही मोटरसायकल हा मोटरसायकल स्वार थोरलेवाडीकडून अहमदपूरकडे येत होता. भरधाव वेगाने येणारी मालाने भरलेली ट्रक दुचाकी स्वारास जोराने धडक दिल्याने दुचाकीवरील विजय शेषराव सोमावसे वय वय पस्तीस राहणार नांदुरा खुर्द हे जागीच ठार, तर अमर बाबूराव पुट्टेवाड वय वर्ष पस्तीस राहणार तांदुरा बुद्रुक हा गंभीर जखमी. अहमदपूर पोलीस घटनास्थळी धाव घेऊन एकशे आठच्या रुग्णवाहिकेत दोघांना अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन आले. अमर पट्टेवाड या अहमदपूर ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले. विजय शेषराव सोमासे यास अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आहे. पुढील तपास अहमदपूर पोलीस करत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, लातूर.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.